नमस्कार मित्रांनो, एका विद्यार्थ्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे की सर, आपला प्रभाव समाजावर पडण्यासाठी काय करायला पाहिजे, मी काय करू? तर मित्र, आज मी तुम्हाला प्रभावित करणारे काय घटक असतात, इतरावर कोणकोणत्या गोष्टीचा प्रभाव पडतो या संदर्भात मी काही मुद्दे आज सांगणार आहे, काही मुद्दे पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. तर प्रत्येक व्यक्तीला परिस्थिती आणि व्यक्तींना हाताळावं लागतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये बरी वाईट परिस्थिती येते आणि बऱ्या वाईट व्यक्ती येतात. त्या व्यक्तींना एखादा व्यक्ती कसा हाताळतो त्यावर त्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव समाजावर निर्माण होतो किंवा होत नाही असं होते. आता बघा, काही व्यक्ती सकारात्मक असतात, सहकार्य करणारे असतात, प्रेम करणारे असतात. सकारात्मक व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतात जे की तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला सहकार्य करतात, तुम्हाला प्रेरणा देतात, तुम्हाला प्रोत्साहन देतात. I with you म्हणतात, मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको म्हणतात. ह्या व्यक्तींना काही हाताळण्यासाठी फारसं काही गरज गरज लागत नाही, कारण तेच तुम्हाला हाताळतात. तुम्हाला त्यांना समजून घेण्याची गरज नाही, तेच तुम्हाला समजून घेतात. मग अशा व्यक्तीच्या संदर्भामध्ये फारसं हाताळण्याची काही गरज नाही, तिथं फारसं कौशल्य लागत नाही. पण काही अशा व्यक्ती असतात तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या की तुम्हाला त्या बरं बघत नाहीत, तुमचा त्या द्वेष करतात, तुमचा तिरस्कार करतात, तुमचा कोणत्याच गुणाचं ते कौतुक करत नाहीत, तुम्हाला सहकार्य करण्याच्या ऐवजी कसं अडचणीत आणता येईल याचाच ते विचार करतात. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि अशा व्यक्तीला हाताळताना मग माणूस खूप नकारात्मक बनू शकतो, चिडू शकतो, रागावू शकतो, संतापू शकतो, उदास होऊ शकतो, निराश होऊ शकतो, दुःखी होऊ शकतो, राग रागाच्या भरामध्ये काही करून पण बसू शकतो. पण अशा नकारात्मक व्यक्तींना हाताळता जर आलं नाही तर व्यक्ती स्वतः नकारात्मक बनून जातो. मग त्याचं व्यक्तिमत्व चिडलेलं, किडलेलं, रागावलेलं, उदास, निराश असं बनून जातं. आणि उदास, निराश, रागावलेले, चिडलेले, संतापलेलं, दुःखी, तीव्र अवस्थेत आणि मानसिकदृष्ट्या त्रस्त असं जे व्यक्तिमत्व आहे या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडत नाही. मग आता तुम्ही म्हणाल की बाबा असे जर व्यक्ती जर नकारात्मक व्यक्ती जरी तुमच्या आयुष्यात आले तर अशा वेळी मग तुम्ही काय करायचं? काही जण म्हणतात ना, ती व्यक्ती मला दिसली की तळपायच्या मस्तकाला जाते. म्हणजे एखादा व्यक्ती समोर दिसताच त्याला ज त्याला न आवडणारा व्यक्ती जर समोर दिसला तर या हा या व्यक्तीचा चेहरा एकदम पडून जातो. आता पडलेला चेहरा असणारा व्यक्ती समाजाच्या नजरेत कसा भरतो? जो स्वतःच्याच नजरेत उतरून जातो, मग तो नाराज उदास होतो. म्हणून प व्यक्ती ती समोर जरी आली, तुम्हाला न आवडणारी व्यक्ती, तेव्हा तुम्ही जर उदास होत असाल, निराश होत असाल, दुःखी होत असाल, रागावत असाल, चिडत असाल, तर याचा अर्थ असा आहे व्यक्तींना हाताळण्याचं कौशल्य आपल्याकडं नाही. आणि असं कौशल्य जेव्हा आपल्याकडं असत नाही तेव्हा आपला प्रभाव पडत नाही. आपण सातत्यानं उदास, निराश, दुःखी होत राहतो. आणि मग एखादा दुःखी, उदास, निराश, नाराज आणि डिस्टर्ब झालो किंवा मूड मूड ऑफ होऊन जाते. काही जणांचा सातत्यानं मूड ऑफ होऊन जाते. आणि ह्या सातत्यानं मूड ऑफ हो झाला की त्याचा दिवसच बेकार जातो. आणि एक एक दिवस बेकार गेला की आयुष्यच बेकार होऊन जातं. लक्षात आलं? असं होऊ द्यायचं नसेल तर गुणदोषासह व्यक्ती स्वीकारता आलं पाहिजे. पहिली गोष्ट, ॲक्सेप्टन्स पॉवर आपला वाढला पाहिजे, पुढच्या व्यक्तीला स्वीकारण्याची क्षमता. एखाद्या व्यक्तीनं आपलं वाईट केलं तर त्याचं काम करायला आपण त्याचं जाऊन काम करू शकलो, त्याला सहकार्य करू शकलो, त्याच्याबद्दल आपण चांगलं बोलू शकलो, त्याचे त्याच्या चांगलं म्हणजे त्याच्या वाईट गुणाबद्दल चांगलं नाही, त्याच्यामध्ये पण काही चांगलं असेल तर ते चांगलं सांगू शकलो तर आपल्या व्यक्तिमत्वामध्ये त्याच्याविषयीचा राग, द्वेष, मत्सर नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि मग तुमचा तुम्ही ते व्यक्ती जरी दिसलात, ते तो व्यक्ती जरी तुमच्या ती व्यक्ती जरी तुम्हाला दिसली तरी तुम्ही सायलेंट राहू शकला, याचा अर्थ तुम्ही त्या व्यक्तीला हाताळलात, हाताळता आलं तुम्हाला त्या व्यक्तीला, याचा अर्थ होतो. तो व्यक्ती समोर येऊन देखील तुमच्या मनस्थितीवर जर काही वाईट परिणाम होत नसेल, तुम्ही स्थिर राहत असाल, जसे असाल तेवढे आनंदी असाल तेव्हा आनंदित राहत असाल, तर याचा अर्थ तुम्ही त्या व्यक्तीला हाताळू शकला. अशा वेळी दोन गोष्टी आपल्याला जर करता आलं तर पाहावं. हे सगळं साधनेचा भाग आहे. हे खूप सांगणं सोपं आहे हे सगळं, याची मला पण जाणीव आहे. पण तर यासाठी काही केलं तर नक्की काहीतरी थोडा फरक पडू शकतो. तर त्यासाठी क्षमाशीलता हा गुण आपल्याला जितका विकसित करता येईल, आपल्यामध्ये हा गुणाचा अंतर्भाव जितका जास्त होईल, आपण हे गुण जितका जास्त धारण करू, अलंकार आहे क्षमा, हे अलंकार आहे आणि ते वीराचं भूषण आहे असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्याला क्षमा करता आली दुसऱ्याला तर आपण शांत राहू शकतो. क्षमा करू शकलो नाही समजा तर आपण म्हणजे पोळलेलं कुत्रं जसं अस्वस्थ असते तसं अस्वस्थ राहतो. मग चिडचिड, संताप, राग, ते दिसलं की मूड ऑफ होणं, हे सगळे प्रकार होतात. म्हणून आपल्याला त्याला क्षमा करता आलं पाहिजे आणि विसरून जाता आलं पाहिजे. हे दोन गुण, विसरून जाणे. एखाद्या व्यक्तीनं तुमच्या संदर्भात जरी काही वाईट बोललं असेल किंवा वाईट कृती केलं असेल, ते तुम्हाला विसरून जर जाता आलं, आणि विसरून कधी जाता येईल, क्षमा करता आलं तरच जाता येते. क्षमा करू शकलो नाही तर विसरू शकत नाही. आणि क्षमा केव्हा करू शकतो? आपले विचार उदात्त पाहिजे, आपला दृष्टिकोन विशाल पाहिजे, आपली भावना विश भावनासुद्धा उदात्त पाहिजे, आपलं ध्येय देखील अधिक मोठं पाहिजे. तरच आपण ह्या अशा गोष्टीला विसरून जातो आणि आपल्या आपल्या उदात्त ध्येय, उदात्त कल्पना, उदात्त दृष्टिकोन प्र घेऊन आपण जगत असू तरच आपण उदात्त ध्येयामध्ये मग्न होऊ शकतो. आणि एकदा आपण उदात्त ध्येयामध्ये मग्न झालो, अशा चिल्लर गोष्टीकडे आपण लक्ष देऊ श- देणार नाही. मग अशा गोष्टी यश निग्लेक्ट करून टाकतो, त्याचा आपल्यावर परिणाम होऊ देत. म्हणजे प्रतिकूल व्यक्तीचा आपल्या मनावर आपण जर परिणाम होऊ दिला नाही, याचा अर्थ आपल्या व्यक्तिमत्वाचा बऱ्यापैकी विकास झाला आहे असा त्याचा अर्थ होतो. नाहीतर आपण सातत्यानं कोणत्याही व्यक्ती दिसला डिस्टर्ब होत असो, रागावत असो, चिडत असो, ते दिसते व्यक्ती म्हणला की दुसरी जर रस्ता बदलून दुसरीकडून जात असो, तर अशी जर आपली मनस्थिती असेल आणि अशा पद्धतीनं आपण त्या व्यक्तीला सामोरं जाण्याची क्षमता नसेल, त्या व्यक्तीला डोळ्यात डोळे घालून बघण्याची ताकद आपण गमावून बसलेला असाल, तर मग मात्र तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडू शकत नाही. आपण केव्हा आपण डोळ्यात डोळा घालून इतरांना बोलू शकतो आणि बघू बघू शकतो, तर आपल्यामध्ये कुठलीही अपराधी भावना असता कामा नये.
एक अपराधी भावना तेव्हाच राहणार नाही जेव्हा तुम्ही काही अपराध केला नसेल तर. मग तुमची जर तुम्ही अपराधी असाल तर त्या व्यक्तीच्या समोर तुम्ही जाऊ शकणार नाही, डोळ्यात डोळे घालून बोलू शकणार नाही, बघू शकणार नाही. ही जी गिल्टी फिलिंग आहे तुमची ते तुम्हाला मागे खेचते आणि गिल गिल्टी जगणारा माणूस, अपराधीपणाच्या भावनेत जगणाऱ्या माणसाचा प्रभाव समाजावर पडत नाही. तर मी तुम्हाला सांगत होतो ते तुम्हाला जर एखादा व्यक्ती तुम्हाला विसरून तेव्हा जाता येते, तुमच्यामध्ये क्षमाशीलता हे गुण असला पाहिजे, इतरांविषयीचं प्रेम विकसित होता आलं पाहिजे, इतरांवर प्रेम करता आलं पाहिजे. ही प्रेम मय भावना आपल्याला आणि सबका कल्याण हो रे ही भावना, सर्वांच्या सर्वे सुखेन संतो सर्वे निरामय, सर्वांच्या सुखाचा सर्वांच्या हिताचा जी माणसं विचार करतात, सर्वांबद्दल उदात्त भावना ठेवून जगतात किंवा अशी व्यक्ती ही संतच असतात, यांचा प्रभाव समाजावर पडत पडत असतो. आणि दुसरे महत्त्वाचे काही मुद्दे मी तुम्हाला सांगतो की मग परिस्थिती आहे. आता एक तुम्हाला परिस्थिती हाताळता आली पाहिजे. ज्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडतो त्याच व्यक्तिमत्वाचा प्र प्रभाव पडतो ज्या व्यक्तीला परिस्थिती हाताळता येते. मग एखादी कठीण परिस्थिती निर्माण होते कधी, आता त्या कठीण परिस्थितीला तो हाताळतो कसा, ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एकदा प्रसंग असा होता की जेव्हा एकदा महाविद्यालय बंद करायला आले, महाविद्यालय बंद करायला एक जवळपास शंभर दीडशे व्यक्ती आल्या, शंभर दीडशे व्यक्ती आल्या की महाविद्यालय बंद करा. एक म्हणजे सैनिकांवर पाकिस्तानमध्ये हल्ला झालेला होता, त्या सैनिकां आपले भारतीय जवान ठार झालेले होते, असा तो प्रसंग होता. तर त्या प्रसंगी मग मी शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूरला प्रभारी प्राचार्य म्हणून काम करत होतो. जवळपास बावीस वर्ष तिथं काम केलेलं आहे, प्राध्यापक आणि दोन वेळेस प्रभारी प्राचार्य म्हणून. तर मी तुम्हाला तिथला एक प्रसंग या निमित्तानं सांगतो आहे की मग ते आले. आता मग महाविद्यालय बंद करण्यासाठी ते आले. आम्हाला आमचे एक मित्रने सांगितलं की बाबा लवकर लवकर सगळ्या विद्यार्थ्यांना सोडून दिलं पाहिजे आणि मग नाहीतर ते काहीतरी वेडवाकडं बोलतील आणि आणि तुम्ही तर येऊच नका समोर आणि तुम्ही मध्येच बसा आणि समोर ये येऊ नका. त्यामुळे कारण ज्याचा प्रमुख असतो त्या इन्स्टिट्यूटचा त्याच्यावर राग असतो आणि त्याला जास्त बघलं की काय जास्त कळत नाही का, तुम्हाला सोडायला नाही काय, आरातुरं बोलतील असं वगैरे. ते नाही नाही तसं नसते म्हटलं मी, आपल्याला समोर जाऊया, त्यांना बोलूया. मग तोपर्यंतच मी म्हटलं बाबा ते कशासाठी येत आहेत, बंद करा म्हणत आहेत ना. मग मी म्हटलं तोपर्यंत मी काय करा, एन एस एसचे विद्यार्थी आपले बॉक्स तयार करा म्हटलं की आपण हे विद्यार्थ्यांसाठी गावात आपण जाऊया, निधी गोळा करू, जे सैनिक ठार झालेले आहेत त्या सैनिकाच्या कुटुंबियांना ती मदत करता येईल. मग बॉक्स तयार करण्यात आले आणि पेठ्या पेठी होती छोटे छोटे त्या अशा, ते बॉक्स घेऊन तयार झाले आणि ते तितक्यात आले. मी आल्यानंतरच मी त्यांना असं म्हटलं की तुमचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो की आपल्या देशातले सैनिकावर हल्ला होतो आणि त्यांना मृत्युमुखी पडतोय, अतिशय वाईट घटना आहे आणि ही वाईट घटनेमध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत आणि तुम्ही सगळे राष्ट्रभक्त आहात आणि खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये देशभक्तीचं भावना आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात आणि आम्ही तुमच्या देशभक्तीचं कौतुक करतो, स्वागत करतो. आणि आपल्याला मित्र हो एवढंच करून आता थांबता येणार नाही. त्या त्या ज्यांनी ज्यांनी हल्ला ज्यांनी हल्ला केला आहे त्यांचा तर निषेधच आहे आपला, शंभर टक्के निषेध करू. आणि आपण आता असं करूया, त्या सैनिकांच्या <clears throat> त्यांच्या घरा घरातले जे राहिलेले आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण आर्थिक निधी समाजाकडनं घेऊया, त्यासाठी सगळेजण आपण जाऊ गावामध्ये. मग असं एन एस एचे विद्यार्थी, एन एस एचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर रघुनाथ शेट्टी सर होते, त्यांनी सौदा घेऊन बरेचसे लोक तिथपर्यंत गेले. आम्ही स्वतः अगोदर त्याच्यामध्ये पाचशे रुपये अगोदर मी स्वतः टाकले आणि ते मग लोक विद्यार्थी गेले. आल्यानंतर त्यांनी स ते कमिटी नेमली, त्या कमिटीतले गावातले काही होते आणि प्राध्यापक होते, काही विद्यार्थी प्रतिनिधी, सगळे प ते पैसे गोळा केले आणि त्याचा डी डी काढला आणि ते स शासनाला, कलेक्टर ऑफिसला, कलेक्टरला आणि त्या सैनिकी विभागासाठी आम्ही तो दिले देऊन टाकला. म्हणजे मला हे एकच गोष्ट या निमित्तानं सांगायचं आहे की ते लोक पहिल्यांदाच आपण जी निगेटिव्ह प्रतिक्रिया न देता प आणि पुढच्या व्यक्तीचा हेतू वाईटच आहे असं समजून न घेता पुढच्या व्यक्ती जेव्हा आपल्याकडे येतात ते काही टुकार असतात किंवा त्यांचा हेतू वाईट आहे वगैरे असं काही बोलायची गरज नाही. तर मला सांगायचं आहे की अशी परिस्थिती जेव्हा येते त्याला आपण सकारात्मक पद्धतीने जर घेऊ शकलो तर ते परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य आपल्यामध्ये आहे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. तर त्यामुळं परिस्थिती जरी प्रतिकूल असेल तेव्हा तुम्ही पहिल्यांदा माइंड स्थिर ठेवू ठेवणं हा अतिशय पहिला महत्त्वाचा घटक असतो. आणि माइंड स्थिर ठेवून आत्ता या सिच्युएशनमध्ये आपण कोणाचं सहकार्य घेऊ शकतो, आत्ता या सिच्युएशनमध्ये अधिकाधिक चांगलं काय करू शकतो किंवा कोणाचं सहकार्य घेऊ शकतो, म्हणजे प्रत्यक्ष मदत असेल किंवा मार्गदर्शन असेल या अर्थानं.
हा विचार करायला पाहिजे. आणि आपण स्वतः काय कृती केली पाहिजे आणि काय उक्ती केली पाहिजे कमीत कमी नुकसान होईल या पद्धतीनं, आणि त्यासाठी कायदेशीर कोणत्या बाबी आहेत या हाताळल्या, कायदेशीर कायदेशीर गोष्ट टिकत असते बऱ्याचदा. मग कायदेशीर काय बाबी आहे ह्या ह्याही गोष्टीचा विचार करून आणि शांततेनं ते सिच्युएशन हाताळली आणि लोकांच्या समोर नम्रतेनं जर आपण समोर गेलो आणि काय आहे सिच्युएशन ते आपण तपासून घेतली, पुढच्याचं काय म्हणणं आहे आपण जर समजून घेतलं तर अतिशय आणि अतिशय गरजेची गोष्ट ठरू शकते. आता एक प्रसंग एकदा मी एका पुस्तकामध्ये वाचलेला आपल्यासमोर या ठे निमित्तानं ठेवतो की एका एक कारखाना होता. एका कारखान्यामध्ये त्या कारखान्यातले कामगार आणि त्या मोर्चे घेऊन त्या कारखान्यावर येणार होते. इतरही काही का ते कामगार ते ब कारखानाच बंद पाडायचं, त्याच्यात गट दोन होते. काही लोक काम करणार होते, काही लोक काम करणार नव्हते आणि काम करणाऱ्याला काम करू न देण्यासाठी ते येऊन <laughs> बंद पाडणार होते. अशा सिच्युएशनमध्ये त्यांनी मग काय हाताळायचं, आता येऊन कारखान्याचं नुकसान करतील. तो मालक घाबरून गेला, त्याला परिस्थिती हा कसं हाताळ, म्हणजे गायडन्सही खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला परिस्थिती हाताळण्यासाठी तुम्हाला गायडन्स खूप महत्त्वाचं आहे. योग्य गायडन्स जर परिस्थिती त्या परिस्थितीत जर मिळालं तर तुम्ही ते सहजतेनं परिस्थिती हाताळू शकता. बघा, एकाने त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही काही काळजी करू नका, मी ती परिस्थिती हाताळतो, मी ती परिस्थिती हाताळतो. आणि पूर्वी काय होतं, आता सहज मोबाईल नव्हते, संवादाचे असे साधनं नव्हते, इतक्या दळणवळणाची साधनं नव्हते, कोणी कोणी पायी चालत येत होतं, कोणी आधी नंतर कधी असं चाललेलं होतं त्यांचं. मग एक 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 व्यक्ती यायला लागला होता. तर अशा सिच्युएशनमध्ये काय झालं, त्याने ते व्यक्तीनं ठरलं की पहिलाच व्यक्ती जमूच दे जमावच जमू द्यायचा नाही, एक एक व्यक्तीही जमू द्यायचा नाही. तर त्या व्यक्तीनं असं सु आत दगड नेले आणि बाहेरच्या दिशेनं फक्त आपल्याच त्या कारखान्याच्याच अंगणात पडतील इतक्या काही माणसं दूर दूर ठेवले, कोणी मध्ये ते येईल म्हणून ते दगड हे करायला थांबायला, आणि दगडाचा वर्षाव सुरू केला आतूनच. मग आल्या एक आलेला माणूस वरून बघितले एक माणूस ते पळून जाऊ लागला, बळ बघलेला अरे मधून लय दगड फेकवायले म्हणले, पळून जाऊ लागला, पळून जाऊ लागला, पळून जाऊ लागला. मग त्याच्या ते कोणा कोणाला फोन करूनही सांगता आलं नाही. मग ते असे त्याच्यामुळे त्यांची एकजूट होऊ शकली नाही. म्हणजे सांगायचं आहे तो काय आहे की हे काय कोणावर दगड घालण्याचा भाग नाही, दगड घालणं भाग नव्हता त्याचा, कोणावर त्याला जखमी करायचं नव्हतं, फक्त त्याला हे जागा जाणू एकही माणूस जमू द्यायचा नव्हता. आणि माणसं हे भयभीत होते, त्याला वाटलं की ते कारखानदार काही दगड घालणार नाही.
आणि आपल्याला सगळं जाऊन तिथं काहीतरी धिंगाणा करेल असं त्यांना वाटलं होतं. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे की अशा परिस्थितीमध्ये ती परिस्थिती आपल्याला योग्य पद्धतीनं, कायदेशीर पद्धतीनं पहिल्यांदा हाताळायला पाहिजे. तुम्हाला जर एखादी सिच्युएशन खराब आहे, होणार आहे असं वाटलं तर अगोदरच पोलीस स्टेशनला ते देणं. त्यानंतर हे कोण जे घटक आहेत जे अशा पद्धतीनं काही करतील असं जर वाटलं त्याच्याशी संवाद तुम्ही साधणं, त्या ते कोणाचं ऐकू शकतील अशा व्यक्तींना सांगायला सांगणं, अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते त्याची पहिल्यांदा मागणी मान्य करून टाकणं आणि ती प कशा पद्धतीनं ती मागणी आम्ही पूर्ण करणार आहोत हे पण सांगणं त्यांना. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही लोकांचा विरोध का आहे, विरोधाचं कारण, ती परिस्थिती निर्माण होण्यामागचं काय कारण आहे, परिस्थिती काय आहे याच्याकडेच बघू नका तुम्ही, तर ते परिस्थिती का उद्भवली याच्या मागचे कारण मीमांसा जितकी आपल्याला नीट करता येते तितकी ती परिस्थिती आपल्याला नीट हाताळता येते. जसं रोगाचं निदान जितकं करता येते, रोग का निर्माण झाला त्याचं कारण कळतं एकदा, आणि तो कोणता रोग आहे, मग त्या रोगावर कोणती औषधी प्रभावी ठरते हे एकदा कळलं की त्या रोगावर आपल्याला औषधोपचार चांगला करता येतो आणि तो रोगाची निर्मूलन होते. त्यामुळं पहिल्यांदा परिस्थितीचं निदान करता येणं, त्या परिस्थिती का उद्भवली असेल आणि ही उद्भवलेली परिस्थितीला आता काय उपाय आहे या प अनुषंगानं जर योग्य ते उपचार, एक योग्य ते उपाय करता आले तर आपल्याला परिस्थिती हाताळणं शक्य होते. आणि अशा परिस्थिती हाताळत असताना तुम्हाला तुमचा जो आत्मविश्वास आहे खूप महत्त्वाचे काम करत असतो. तुम्ही किती आत्मविश्वासानं ही परिस्थिती हाताळता, तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल आणि तुम्ही तुम्ही त्या परिस्थितीला तुम्ही काही कारणीभूत नसाल तर तुम्ही ती चांगल्या पद्धतीने हाताळू शका. आणि कारणीभूत असाल तुम्ही त्या परिस्थितीला तर ते त्याच्यातून तुम्ही लोक लोकांची क्षमा मागा. जर तुमची चूक झालेली असेल तर क्षमा मागा पहिल्यांदा, आणि मग क्षमा मागितल्यानंतर तुम्ही ती परिस्थिती हाताळायला बऱ्यापैकी मदत होते. आणि त्याचबरोबर त्या परिस्थितीत आता काय उपाय करायचे मी सांगितलं सर्वसाधारणपणे, की कोणाचं मार्गदर्शन घ्यायचं, कोणती चांगली उक्ती करायची, सकारात्मक उक्ती करायची. तशा सिच्युएशनमध्ये कोणी काही जरी वाईट बोललं तरी तुम्ही थोडं शांत राहता आलं पाहिजे, कारण ती सिच्युएशन निघून जाणार असते, फार वेळ राहत नसते. ती त्याच वेळेस आपण जर रिॲक्ट जास्त झालो तर परिस्थिती बिघडू शकते. अशा वेळी वादळात दिवा लावायचा नसतो.
त्यावेळेस स्थिर आणि शांत होऊन, एखादा दारुडा दारू पिणारा माणूस आहे, खूप आता तो त्याचं नियंत्रणच त्याच्या मेंदूवरचं बिघडून गेलेलं आहे, त्याचं आता नियंत्रण राहिलेलंच नाही मेंदूवर, काय बोलावं काय नाही कळत नाही, त्याच्या जे अंतर्मनामध्ये आहे ते सगळं बाहेर यायला लागलेलं आहे. अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला स्थिर राहणं, शांत राहणं अतिशय गरजेचं असते. आणि मग त्यानंतर त्याचे उतरल्यानंतर मग उतरवता येते तुम्हाला. मग त्याची चढलेली असताना तुम्ही उतरायला जाताल तर तुमचीच उतरून जाते. तर असं न होऊ न देणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर मी मग सांगत होतो की आत्मविश्वासानं त्या गोष्टीला प्रभावीपणे समोर जाता येणं तर तुमचा त्या व्यक्तीचा प्रभाव पडायला मदत होतं. दुसरी गोष्ट, पुढच्या भागामध्ये अजून काही जे घटक आहेत की तुम्हाला ती सिच्युएशन हाताळण्यासाठी तुमची मनस्थिती, तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमच्या कल्पना, तुमचा दृष्टिकोन हे घटक कसे कारणीभूत ठरतात ह्या संदर्भातही आपल्याला पुढच्या भागात विवेचन करायचं आहे. एखादी सिच्युएशन तुम्ही हसत हसत हाताळायचं का, आणि काही जण हाताळतात हसत हसत हाताळतात, काही जण तीच सिच्युएशन असते रडत रडत हाताळतात. मग हे हसत हसत हाताळण्यासाठी परिस्थिती तुम्हाला विचार, भावना, कल्पना, तुमचा दृष्टिकोन, तुमच्याकडे असणारं स्किल, हे तुमच्याकडे असणारं स्किल पण अतिशय महत्त्वाची भूमिका निभावत असते. हे कोणतं स्किल तुम्हाला ही परिस्थिती हाताळायला उपकारक ठरते, या स्किलचाही सु सुद्धा मी या बाबतीत पुढच्या भागात सांगणार आहे. मग ते स्किल कोणकोणतं आहे, मग ते संवाद स्किल कोणतं आहे, तुम्हाला कसं मदत करते, तुमचं संघटन कौशल्य कसं मदत करते, तुमचं बौद्धिक कौशल्य कसं मदत करते, इतर अनेक जे काही कौशल्य आहेत माणसाकडे तर त्या सगळ्या कौशल्याचा, तुमचं भाषण कौशल्य, तुमचं विचार मांडण्याचं कौशल्य जे आहे, त्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या परिस्थिती हाताळायला, व्यक्ती हाताळायला सुद्धा खूप मदत करत असतात. हे मग कोणते कौशल्य आहेत या संदर्भातही आपण पुढच्या भागामध्ये विचार करणार आहोत. तर मित्र, या या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला चांगलं वाटलं ते कॉमेंट्स करून सांगा आणि इतर जणांना हा व्हिडिओ जर पाठवा अशी आपल्याला विनंती करून थांबतो.